या कुडकुडत्या थंडीमध्ये तोंडाला चव आणणारा मस्त मसालेदार वाटाण्याचा भात कसा बनवायचा ते पाहूयात. कुकरच्या दोन शिट्ट्यांमध्ये मस्त खमंग असा हा भात बनतो. सात ते आठ जणांसाठी आरामात पुरतो. तर त्यासाठी अर्धा किलो वाटाण्याच्या शेंगा सोलून घेतल्या. तर जवळजवळ एक वाटी भरून वाटाणा आहे स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यासोबतच एक मोठा कांदा, एक टोमॅटो, एक वाटीभर कोथिंबीर, वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच आलं घेतलेलं आहे आणि त्यासोबतच एक हिरवी मिरची सुद्धा घेतलेली आहे. मिक्सरला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आल्याचे बारीक तुकडे करून घेतले. मिरची सुद्धा मध्यभागी कट करून घेतली. तिखट आवडत असेल तर दोन ते तीन मिरच्या या ठिकाणी वापरू शकता. टोमॅटो सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. अतिशय सोप्या पद्धतीने कुकरमध्ये हा भात फक्त दोन शिट्ट्यात बनतो. त्यामुळे जरी मुलांच्या टिफिनसाठी बनवणार असाल तरी सुद्धा कमी वेळेत बनवून तयार होईल. कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. आता इथे एक मी मोठा कांदा घेतलेला आहे. त्यातल्या अर्ध्या भागाचे लांब काप करून घेतले, उरलेल्या अर्ध्या भागाचे असेच मोठे मोठे काप करून घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं लसूण काढून घेतलं. त्यानंतर मोठा मोठाच चिरून घेतलेला कांदा सुद्धा काढून घेतला. थोडीशी कोथिंबीर सुद्धा यामध्ये काढून घेतली. उरलेली कोथिंबीर भात झाल्यानंतर आपण वापरणार आहे. यामध्येच एक चमचाभर बडीशेप, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धने घेतले. आता पाणी न वापरताच दोन ते तीन वेळा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे पहा, अशी बारीक याची पेस्ट तयार झालेली आहे. तर आता मसाल्याची तयारी झालेली आहे. लगेचच भात बनवायला घेऊयात. कुकरमध्ये एक चमचाभर तूप गरम करून घेतलेला आहे. यामध्ये थोडासा खडा मसाला घेऊयात. एक तमालपत्र, एक चक्रफूल, एक जावित्री, लवंगा, तीन ते चार काळी मिरी आणि थोडीशी दालचिनी घेतलेली आहे. यासोबतच थोडीशी कढीपत्त्याची पाने सुद्धा घेतली. खडा मसाला वापरल्यामुळे भाताला मस्त फ्लेवर येतो. आता तुपावरती हे सगळं काही सेकंद परतून घ्यायचं. थोडा वेळ परतून घेतलं की यामध्ये सुकलेली लाल मिरची घेतली. तर काही सेकंद हे चांगलं परतून घ्यायचं म्हणजे तुपामध्ये या सगळ्यांचा मस्त फ्लेवर उतरतो. जिरे पेस्टमध्येच वापरलेले आहेत, त्यामुळे फोडणीमध्ये मी वापरलेले नाहीत. आता यामध्ये लांब बारीक चिरून घेतलेला कांदा काढून घेतला. कांद्याचा हलकासा रंग बदलेपर्यंत तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा. भातामध्ये जर कांदा असा आवडत नसेल तर नाही वापरला तरी सुद्धा चालेल. कांद्याचा रंग हलकासा बदलला की यामध्ये टोमॅटो काढून घेतला आणि त्यासोबतच मिरची सुद्धा काढून घेतली. टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत एक मिनिटभर परतून घ्यायचा किंवा यामध्ये थोडंसं मीठ घालून झाकण ठेवून एक मिनिटभर असंच ठेवून द्यायचं, म्हणजे पटकन टोमॅटो मऊ होतो. आता यामध्ये बनवून घेतलेलं सगळं वाटण काढून घेतलं. ही पेस्ट बनवताना कांदा कच्चाच वापरलेला होता, त्यामुळे तेल सुटेपर्यंत ही पेस्ट चांगली परतून घ्यायची. थोडंसं इथे मी पाणी वापरलेलं आहे म्हणजे पेस्ट सुद्धा चांगली शिजली जाईल. खडे मसाले किंवा या पेस्टमध्ये जे मसाले वापरलेले आहेत त्यामुळे भाताला अतिशय छान फ्लेवर येतो आणि भात सुद्धा मस्त खमंग बनतो. तर सगळ्या घरामध्ये मस्त याचा सुगंध सुटलेला आहे. तर हे पहा, या पेस्टला आता तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये बाकीचे कोरडे मसाले घालूयात. दीड चमचा गरम मसाला इथे मी घेतलेला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. मुलं खाणार आहेत त्यामुळे लाल तिखट कमीच वापरलेला आहे. पुन्हा काही सेकंद हे परतून घेतलं, लगेचच यामध्ये वाटाणा घेतला. मसाल्यामध्ये वाटाणा काही सेकंद परतून घेतला.
मसाला जास्तच कोरडा वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून हे हलवून घ्यायचं. आता यामध्ये धुवून घेतलेला तीन वाटी इंद्रायणी तांदूळ काढून घेतला. या ठिकाणी तुम्ही कोणत्याही तांदळाचा वापर करू शकता, पण इंद्रायणी तांदळाचा वाटाण्याचा भात चवीला सुद्धा खूप मस्त लागतो. तांदूळ मी भिजत ठेवलेला नव्हता, फक्त दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता लगेचच यामध्ये पाणी घालायचं नाही, हे सगळं चांगलं मिसळून घ्यायचं. म्हणजे भातामध्ये मसाला सुद्धा चांगला मुरला जातो आणि भात सुद्धा चांगला फुलतो. हे सगळं चांगलं परतून झालं की यामध्ये तांदूळ व्यवस्थित बुडतील इतपत पाणी घालायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये कोमट किंवा गरम पाणी घालायचं नाही, थंडच पाणी वापरायचं. गरम पाणी वापरलं तर भात खूपच मऊ शिजतो, कारण यामध्ये इंद्रायणी तांदूळ आहे. चवीपुरतं मीठ घालायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. झाकण लावून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. दोन शिट्ट्यानंतर लगेचच झाकण काढायचं नाही, तर याची पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची. थोडासा कुकर थंड झाल्यानंतरच याचं झाकण काढायचं. आणि हे पहा, फक्त दोन शिट्ट्यात मस्त मसालेदार वाटाणा भात तयार झाला. तळापासून हा भात व्यवस्थित हलवून घ्यायचा. त्यावरती पुन्हा झाकण ठेवून एक दहा मिनिटे वाफ द्यायची, म्हणजे सगळा भात एकसारखा फुलला जातो, मसाला सुद्धा व्यवस्थित सगळीकडे मिक्स होतो. आवडत असेल तर यामध्ये थोडेसे काजू आणि मनुके तुपामध्ये फ्राय करून घेऊ शकता. तूप चांगलं गरम करून घेतलेलं आहे, यामध्ये थोडेसे काजू आणि मनुके घेतले, हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घेतले आणि हे गरमागरम भातावरती काढून घेतलं. थोडीशी शिल्लक राहिलेली बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर सुद्धा काढून घेतली. तर सात ते आठ जणांसाठी कुकरमध्ये मस्त गरमागरम वाटाणे भात बनवून तयार झाला. या पद्धतीने जर हा भात बनवला तर मसाला सुद्धा आतपर्यंत व्यवस्थित मुरला जातो आणि त्यामुळेच या भाताला चव अतिशय छान येते. काजू मनुके वापरणार असाल तर शक्यतो भात शिजवताना यामध्ये वापरायचे नाही, नाहीतर ते सुद्धा खूप शिजलं जातं आणि मऊ पडतं. फ्राय करून जर वापरलं तर मस्त कुरकुरीत ते लागतात. तर थंडीमध्ये वाटाणे सुद्धा भरपूर मिळतात, तर एकदा तरी असा हा वाटाण्याचा मस्त चविष्ट भात करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील.